चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 76 77 78 रुपये, 380 रुपये, 380 रुपये, 380 रुपये बीमार कर. चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 370 रुपये परेश कर. चला 300 रुपये, 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 375 रुपये सचिन. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 80 रुपये, 380 रुपये परेश कर. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 375 रुपये सचिन गोरेकर.
किती आहे?
चला 300 रुपये, 10 20 30 40 रुपये, 41 42 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 380 रुपये सचिन गोरेकर. चला 300 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 370 रुपये, 75 का 5, 375 रुपये सचिन गोरेकर.
निशाण सांगा मामा.
SMG 5 एक त्यातलेच तीन आहेत.
गोळा होता काय?
हा हा.
आणि हा मीडियम.
हा मीडियम. इकडे ना.
ते किती आहेत? चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 365 रुपये सचिन गोरेकर. चला 300 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 350 रुपये सचिन गोरेकर. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 365 रुपये. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 80 रुपये मुकेश कर. चला 351 रुपये.
या हे पाच.
चला 380 रुपये, 81 82 85 रुपये, 86 87 88 90 रुपये, 390 रुपये डबल विकर.
चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 375 सचिन गोरेकर. 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 76 77 78 80 रुपये, 380. हे अजून एक काप थोडंसं निवडायचं सांगू. चला 380 रुपये सचिन गोरेकर. चला 360 रुपये, 61 62 65 70 71 75 रुपये, 372 रुपये परेशकर. तुम्हाला चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 66 67 70 रुपये, 370 रुपये, 370 रुपये, 370 रुपये परेशकर. चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 80 रुपये, 81 82 85 90 रुपये, 390 रुपये सचिन गोरेकर. चला 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 70 रुपये, 71 72 75 रुपये, 375 रुपये, 375 रुपये परेशकर. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 66 67 68 70 रुपये, 71 72 73 रुपये, 273 रुपये सचिन गोरेकर. 373. चला 300 रुपये, 10 20 30 40 51 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 66 67 68 रुपये, 69 रुपये, 70 रुपये, 370 रुपये, 370 रुपये सचिन गोरेकर.